मित्रांनो, लाडक्या बहिणीची KYC अगदी सोप्या पद्धतीने आपण फक्त 2 मिनिटांमध्ये करू शकतो. त्यासाठी मित्रांनो, आपलं आधार कार्ड मोबाईल नंबर सोबत लिंक असणे आवश्यक आहे. पती पत्नीचं किंवा वडिलाचं आपल्याला इथे आधार कार्डसुद्धा लागणार आहे. आपण जर फॉर्म भरता वेळेस पतीचं आधार कार्ड दिलं असेल तर पतीचं आपल्याला आधार कार्ड इथे लागणार आहे किंवा आपण वडिलाचं दिलं असेल तर वडिलाचं आपल्याला आधार कार्ड इथे लागणार आहे. तर मित्रांनो, आता KYC करण्यासाठी आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला प्रोव्हाइड करून दिलेली आहे. आपण डायरेक्ट त्या लिंकवर क्लिक करून या वेबसाईटवर येऊ शकता. आपल्याला कुठल्याही वेबसाईटवर क्लिक करण्याची आवश्यकता नाही. तर मित्रांनो, आता येथे आपल्याला लाभार्थ्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे, म्हणजे लाडक्या बहिणीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकून झाल्यानंतर आपल्याला जो कॅप्चा दिलेला आहे तो कॅप्चा इथे आपल्याला फिल करायचा आहे आणि आपल्याला या टर्म्स अँड कंडिशन वाचून मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. OTP पाठवा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता आपल्याला एक OTP आलेला आहे, तो OTP आपल्याला इथे टाकून सबमिट करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता हे दुसरं पेज आपल्यासमोर लगेच ओपन होणार आहे. इथे आपल्याला वडिलाचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे. आपण फॉर्म भरता वेळेस जो आधार क्रमांक दिला होता तो आधार क्रमांक टाकायचा आहे. त्यानंतर खाली आपल्याला कॅप्चा दिलेला आहे, तो कॅप्चा आपल्याला या बॉक्समध्ये फिल करायचा आहे. आता खाली आपल्याला आधार प्रमाणीकरणासाठी संमती द्यायची आहे. हे टर्म्स अँड कंडिशन एकदा वाचून आपल्याला मी सहमत आहे या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. OTP पाठवा या ऑप्शनवरती पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. आता आपल्या मोबाईलवरती एक पुन्हा OTP आलेला आहे, तो OTP टाकून आपल्याला सबमिट करा या ऑप्शनवरती पुन्हा एकदा क्लिक करायचं आहे. आता लगेच मित्रांनो, हे तिसरं पेज आपल्यासमोर ओपन होणार आहे. येथे आपल्याला वडिलाचं किंवा पतीचं नाव दिसणार आहे. त्यानंतर आपला समोर जात प्रवर्ग इथे विचारलेला आहे, त्यावरती क्लिक करून आपला जात प्रवर्ग निवडायचा आहे. आपली काही जी काही जात आहे, जी काही कास्ट आहे तर ती कास्ट इथे निवडून घ्यायची आहे. त्यानंतर मित्रांनो, आता आपल्याला माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्ती वेतन घेत नाही, यामध्ये आपल्याला होकार द्यायचा आहे की मी कोणत्याही पद्धतीचं निवृत्ती वेतन किंवा कायम सरकारी नोकरीमध्ये सहभाग नोंदवलेला नाही, तर होय असं हे ऑप्शन निवडायचं आहे. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे, तर इथे सुद्धा आपल्याला होय हे ऑप्शन निवडायचं आहे. खाली चेक बॉक्सवरती क्लिक करायचं आहे आणि सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. सबमिट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर हा पॉपअप आपल्यासमोर ओपन होणार आहे, म्हणजे आपली जी काही KYC आहे तर ती सक्सेसफुल होणार आहे. इथे आपण बघू शकता तुमची eKYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे. अशा पद्धतीने eKYC प्रक्रिया पूर्ण झाली आहे.